काय का असं का झाले बसायला?
माहित नसल्यानंतर विचारताय.
तर विचारायला लागलो असं का झाले बसायला तर माहित नसतं विचारताय.
8 दिवस झालं तुमच्या माग लागले. किती? 8 दिवस झालं.
माहिती आहे मोबाईलचा बॅलन्स संपलाय, मग किती वेळा सांगणार? रोज सकाळी तीच आवाज टाकताय बॅलन्स, संध्याकाळी तीच हा टाकलाय बॅलन्स, त्याच्या इतर काय आहे का?
स्वतः संपल्यावर कसं लगे 5 मिनिटं टाकून येत आहे? आम्ही तसं 8 दिवस दम काढलाय की. आम्हाला बी लागतंय मोबाईल बघायला करायला.
किती बघताय मोबाईल ते दिसते. पूजा छान गो, असं असतं तुझं सारखं.
हा हा.
एक हातात मोबाईल आणि एक हातानं काम करणार. ही एक हात फ्रीच पकडा लागतंय.
हुशार आहे, हुशार आहे. हा हा हा. एका हातानं कोण केलं होतं काम जे मी करती? सगळं काम झाल्यावर मग मोबाईल बघत असते मी.
काम झाल्यावर मोबाईल बघते. दुसरी गपचूप बसते असं.
काम करत असतं, गपचूप बसत नसतं. काम धंदे असतात आम्हाला, तुमच्या नाही का?
लय काम धंदो करते. आम्ही नुसतं गोट्या खेळत आणतो, बसतो 10च्या 5च्या घेऊन.
बसतायच वाटतं. म्हणून तर माहित तुम्हाला 10च्या भेटत का 5च्या भेटत ते. गप गुणाने बॅलन्स टाका मला आज, मला काय माहित नाही.
बघायला येईल. गोड डोक्याला ताप देऊन
बघायला येईल नाही ना, बघायला येईल नाही. मग तुमचा मोबाईल मला ठेवून जा आणि माझा मोबाईल घेऊन जावा तुम्ही डबडं, मग बघू कसं होतंय.
तुझे ते अकाउंट मधले पैसे काढून खरंच
अजिबात नाही. का काढू मी?
काय अजिबात नाही. तू म्हणजे तसं असं काम करणार, आमच्यावर ढकलणार आणि परत न बोलणार.
बोलणारच मग.
काम तर करून घेणार आमच्याकडं बिनकामाचं. आता हे करावं ते करावं हे करावं असं तर करणारच, ते तर काय वादच नाही.
त्याचा आणि माझ्या मोबाईलच्या बॅलन्सचा काय संबंध नाही.
मी मोबाईलचा बॅलन्स एका कारणामुळे टाकत नाही.
मला गपचूप कुठल्या
तू काम स्वतः करत नाही, मला लावत बसते.
लय काम करताय, माहित आहे किती करताय ती.
मग माहिती आहे म्हणून तर म्हणते तू.
हम्म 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 हम्म. लय काम करून सगळे काम केल्याशिवाय मोबाईल बघत नाही, तुम्हाला चांगलं माहित आहे.
चांगलं माहिती आहे आम्हाला, तुला माहित नाही तेवढं.
चला माहित नाही तेवढे.
प्रत्येक गोष्टीत भांडण केल्याशिवाय काय जमत नाही का हो?
तुम्हाला भांडण केल्याशिवाय कळतच नाही तर काय करायचं?
मोबाईलचा बॅलन्स टाका. ते दिवस उजडला ना ते सुरुवातीला टायटल एकच असते, मोबाईलचा बॅलन्स टाका. किती वाजता टाकता, कधी टाकता?
तुम्हाला कसं कालच त्यांचा बॅलन्स माझा 8 दिवस झाले कालच संपला होता काय, तर 2 मिनिटं स्वतःला बॅलन्स टाकलं आणि मला टाका म्हणून तर पैसे नाही तर, आणि तू मोबाईलच लय बघतीन आणि स्वतःवर येते का ती? नियम लागू करा की.
आमच्यावर कशाला आम्हाला.
बायकांना बरं थोपताय.
हुशार आहे ते, भरपूर हुशार आहे परमानंद आहे.
तुमच्या सोबतच राहून राहिले.
आमच्यासोबत
संगत का परिणाम.
चोराच्या उलट्या बॉम्ब आहे ती, संघाचा परिणाम.
हे चला चलते बाय. गप बसावं, टाका मला बॅलन्स.
मोबाईल कमी घ्यायचा, बंद असं घ्यायचा कामापुरता, उगाच असं काय असले मी मिळत नसते मोबाईल.
मी काय बी करेन, काम करून करते ना सगळं, खाऊ पिऊ सगळ्याला घालून बिलून. काय हा हा.
बघायला टाकता येईल उद्या नाही 2-3 दिवसांना बघायला.
काय नाही, मला आज पाहिजे.
आज मिळत नसतं, मग झोपायला गपचूप.
मग तुम्ही विसरायचं तुमचा मोबाईल आता उद्यापासून.
कशाला विसरायचं?
आणि ते डबडा घेऊन जायचं जाताना कामा.
कपाटात लॉकर मध्ये ठेवून टाकेल मग.
कुठं का ठेवू ना, मला येत नाही काढता. डुप्लिकेट चावी बनवून आणि घेईन.
राहू द्या, बनवा डुप्लिकेट चावी, बघता येईल परतच्या परत. बघायला 2-3 दिवसांनी टाकता येईल. आधी तुझी खोडी जिरवणार आणि मग टाकणार बॅलन्स.
माझी काही खोट जिरत नसते, मी कामधंदे करून जा घेऊन बसत असता. ठीक आहे, ह्या जन्मात शक्य नाही.
तर मित्रांनो, हिला काय बॅलन्स टाकत नसतो. कसा वाटतं आपले व्हिडिओ कमेंट करून सांगा.
आणि मी काय तुम्हाला आज रात्र झोपू देत नसते बॅलन्स टाकल्याशिवाय. मी पण.
Bye bye.
Bye bye.